दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जुन्या Nashik मधील स्वातंत्र्यवीर सावरकर चौक भोई गल्ली येथे भोई समाज मित्र मंडळातर्फे गणेश उत्सवाचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांद्वारे समाज बांधवांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. याचाच एक भाग म्हणून यंदा लाडक्या बहिणींसाठी विशेष भव्य लकी ड्रॉ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. ही स्पर्धा शिवसेना उपमहानगर प्रमुख संदीपभाऊ डहांके यांच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना उपनेते अजय बोरस्ते उपस्थित होते. मान्यवरांच्या उपस्थितीत महिला police कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर अजय बोरस्ते यांच्या हस्ते लकी ड्रॉ काढण्यात आला आणि विजेत्या बहिणींना आकर्षक बक्षिसांचे वितरण करण्यात आले. या स्पर्धेमुळे गणेश उत्सवाच्या वातावरणात महिलांचा सहभाग अधिक उत्साहवर्धक ठरला. या सोहळ्याला माजी नगरसेवक रमेश डोंगरे, शिवाजी दादाभोर, रोशन शिंदे, युवासेना महानगर प्रमुख दिगंबर नाडे, शरद काळे, नंदुकार यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुण्यांनी मंडळाच्या उपक्रमाचे कौतुक करताना अशा कार्यक्रमांमुळे सामाजिक ऐक्य वृद्धिंगत होते असे मत व्यक्त केले. या कार्यक्रमाबाबत प्रतिक्रिया देताना शिवसेना उपनेते अजय बोरस्ते म्हणाले की गणेश उत्सव हा समाजाला एकत्र आणणारा, ऐक्य आणि आनंद पसरवणारा सोहळा आहे. या लकी ड्रॉ स्पर्धेमुळे महिलांचा सहभाग वाढून उत्सव अधिक रंगतदार झाला आहे.
आणि ही खरी आपल्या Nashik ची संस्कृती आहे की मुस्लिम बांधव आणि हिंदू बांधव एकत्रितरित्या सण साजरा करतात, बरोबर की नाही? ही आपल्या भारताची संस्कृती आहे आणि त्यामुळे मुस्लिम बांधवांना, भगिनींना सुद्धा ईदच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गणेश.
तर शिवसेना उपमहानगर प्रमुख संदीपभाऊ डहांके यांनी सांगितले की महिलांसाठी खास लकी ड्रॉ स्पर्धा आयोजित करून गणेश उत्सवाच्या सोहळ्याला एक वेगळी उंची देण्याचा प्रयत्न केला आहे. पुढील काळात असे उपक्रम सातत्याने राबवले जातील.
जे जसं आपण पंधरा दिवसापासून जे मुलं मेहनत घेत होते, त्या सर्व टीमचं पहिले मी कौतुक करतो आणि त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवतोय. सर, युवा टीमसाठी जोरदार टाळ्या. आवाज नाही आला. हा.
आज त्या टीमचं खरंच मनापासून कौतुक. त्यांनी पंधरा दिवसापासून जे कुठं जिथं माझ्या प्रभाग क्रमांक चौदामधील महिला, ते लाडक्या बहिणी फोन करतील त्या तिथं जात होत्या आणि त्यांची खूप न फाडत होते. कुठलीही गोष्टी, पाऊस पण होता तरीसुद्धा त्यांनी आज, आज या कार्यक्रमाला सर्व महिलांनी सात वाजेपासून आज अकरा वाजले. काही महिला पायावरती उभ्या आहेत, त्यांना बसायला जागा नाही. माझे युवक मित्र पण उभे आहेत, महिला मंडळ ताटकळून बसले आहेत, सर्व जेवणाचे बाकी आहेत, पण कार्यक्रमाला खूप वेळ दिला आहे. त्याच्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो. आणि अशीच अशीच सेवा मला तुमच्या प्रभागात मी नेहमीच काम करतो. माझ्यासाठी नवीन काही नाही, कारण मी शिवसैनिक आहे. शिवसेनेला शिंदे साहेबांनी सांगितलंय एकच शिकवण आहे, पहिले लाडकी बहिणीचं आपण आज कार्यक्रम घेतलाय, पण लाडकी सून सुद्धा आपण सांगितलं. लाडकी सून म्हणजे काय, ज्या महिलेला जर त्रास होत असेल त्या महिलांसाठी आमचे शिवसैनिक पहिले येऊन त्यांना समजून सांगतील. जर समजून ऐकलं नाही तर मग आम्ही शिवसेनेच्या त्यांना उत्तर देणार. देणार की देणार? आवाज देणार शिवसैनिक, हा कडक आवाज आला पाहिजे असा. तर महिलांसाठी किंवा माझ्या लाडक्या भावांसाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट, माझ्या लाडक्या बहिणीची जेव्हा मी योजना काढली गणपतीसाठी, माझे लाडके भाऊ पण खूप नाराज झाले. पण मी एक सांगतो त्यांना, थोडक्यात दिवसात लाडक्या भावासाठी पण एक याच्यापेक्षा मोठी योजना मी आणणार आहे आणि लकी ड्रॉ याच्यापेक्षा मोठा ठेवणार आहे थोड्याच दिवसात, की माझे लाडके भाऊ नाराज झाले नाही पाहिजे.
लकी ड्रॉ या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यासाठी सोमनाथ भाऊ घटमाळे, विकास ठाकरे, बॉबी चकोर, दत्ता आहिरे, जितू ठाकरे, राहुल सासे, निखिल सासे, मयूर गुणवंत, सचिन ठाकरे, बबलू आहिरे, बाळासाहेब भोई यांच्यासह मंडळाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. गणेश उत्सवाच्या काळात महिलांसाठी घेतलेला हा उपक्रम समाज बांधवांसाठी प्रेरणादायी ठरला असून पुढील काळातही असे उपक्रम आयोजित करून समाजातील ऐक्य, उत्साह आणि बंधुभाव वृद्धिंगत करण्याचा निर्धार आयोजक मंडळाने व्यक्त केलाय. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.